आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. माजी खसदार डॉक्टर महास्वामींच्या जात प्रमाणपत्रावर बुधवारी सुनावणी. लोकसभा मतदारसंघाचे तत्कालीन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या जात प्रमाणपत्रावरील सुनावणी आता अंतिम टप्प्यावर आली आहे. अक्कलकोट तहसीलदारांकडून डॉक्टर महास्वामींच्या वडिलांची एकोणीसशे पंधरामधील जन्म मृत्यू नोंदीचा न्यायवैद्यक प्रयोगशाळेचा न्यायवैद्यक प्रयोगशाळेचा अहवाल जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीला प्राप्त झाला आहे. त्यावर आता बुधवारी एकवीस रोजी सुनावणी होणार आहे. लोकसभा निवडणुकीवेळी डॉक्टर महास्वामी यांनी जात प्रमाणपत्र बनावट जोडल्याची तक्रार प्रमोद गायकवाड, मिलिंद मुळे, विनायक कंदकुरे यांनी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे केली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणूक निकालानंतर सुरू झालेला हा जात प्रमाणपत्राचा तिढा पाच वर्षानंतरही सुटलेला नाही. तत्पूर्वी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने डॉक्टर महास्वामींकडील प्रमाणपत्र बनावट असल्याचा निकाल दिला होता. त्याविरोधात महास्वामींनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांच्या जात प्रमाणपत्रावर पुन्हा सुनावणी सुरू झाली. नैसर्गिक न्याय तत्वानुसार समितीने डॉक्टर महास्वामींच्या वकिलांची मागणी मान्य करत त्यांच्या वडिलांची गौडगाव ग्रामपंचायतीतील एकोणीसशे पंधरामधील जन्ममृत्यू नोंदीची तपासणी परराज्यातील न्यायवैद्यक प्रयोगशाळेकडून करण्याचा निर्णय दिला. त्यानंतर अक्कलकोट तहसीलदारांच्या माध्यमातून ती नोंदवही परराज्यातील न्यायवैद्यक प्रयोगशाळेला पाठवण्यात आली. आता त्यांचा अहवाल समितीकडे प्राप्त झाला असून त्याची एक प्रत तक्रारदारांनाही देण्यात आली. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.